Bigg Boss मराठीचा हा सीझन जर कोणत्या एका कंटेस्टंटच्या मुळे जाणला जाईल तर तो आहे Suraj Chavan. आणि या सूरज चव्हाणला बिग बॉसने काही असं सरप्राईज दिलं आहे की सर्व घरवाले खुशीने रडले आहेत. दरअसल झालं काही असं, जर्नी व्हिडिओच्या दुसऱ्या दिवशी जी फर्स्ट व्हिडिओ बघण्याची बारी येते ती येते सूरज चव्हाणची. जेव्हा सूरज स्टेजवर येतो तेव्हा तो शिव ठाकरेसोबत झापूक झुपूक डान्स करतो आणि त्याच्यानंतरच बिग बॉस अनाऊन्स करतात, सूरज हा संपूर्ण महाराष्ट्राचा नाही तर माझाही मुलगा आहे. आणि याच्यासोबतच बिग बॉस सूरजला सुनेरा सरप्राईज देताना मोठ्या पडद्यावर दाखवतात सूरजचा चित्रपट. जेव्हा सूरज आपली जर्नी व्हिडिओ बघतो तेव्हा सूरजला अश्रू अनावर होतात आणि तो चक्क सर्वांसमोर रडायला लागतो. तेवढंच नाही तर बिग बॉसच्या समोर हात जोडून त्यांना नतमस्तक होतो. वेल, तर सूरज ठरला आहे या सीझनचा हिरो. आपल्याला काय म्हणायचं यावर आम्हाला कमेंट करून नक्की.